नमस्कार, मी Archana Bharat Patil. आजच्या व्हिडिओमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. गटाचा जमा खर्च हा बैठक अहवालमध्ये कशा पद्धतीने लिहिणार आणि गोषवाऱ्यामध्ये आपण कशा पद्धतीने लिहिणार, तर याच्या संदर्भातले आपण उदाहरण पाहत आहोत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण उदाहरण क्रमांक तीन पाहतोय. तर याच्यामध्ये माहे ऑगस्ट दोन हजार बावीस व माहे सप्टेंबर दोन हजार बावीस या दोन महिन्यांमध्ये गटाचा जो काही जमा खर्च झालेला आहे तर तो कशा पद्धतीने आपण बैठक अहवालमध्ये लिहिणार आणि रोखवहीमध्ये लिहिणार, तर याची माहिती घेणार आहोत. निश्चितच हा व्हिडिओ आपल्याला उपयोगाचा ठरेल. आणि चॅनलला जर अजून सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. गटाचा गोषवारा काढण्यासाठी आपण जे उदाहरण घेतलेलं आहे तर त्याच्यामध्ये माहे ऑगस्ट दोन हजार बावीस या महिन्यातील जो काही जमा खर्च आहे तर तो आपण कच्च्या वहीमध्ये लिहून घेतलेला आहे. हा गटाच्या स्थापनेचा पाचवा महिना आहे. तर याच्यामध्ये जो काही जमा खर्च आहे तर तो या पद्धतीने आहे. मागील शिल्लक हातात आहे दोनशे रुपये. मागील शिल्लक बँकेत आहेत आठ हजार पाचशे दहा रुपये. या महिन्यामध्ये सदस्यांची बचत जमा झालेली आहे एक हजार रुपये. अंतर्गत कर्जाची मुद्दल परतफेड आलेली आहे दोन हजार सातशे रुपये म्हणजेच सत्तावीसशे रुपये. त्यानंतर अंतर्गत कर्जावरील व्याज जमा झालेला आहे दोनशे चोपन्न रुपये. तर ही सर्व बाजू जी आहे तर ही जमा बाजू आहे. त्यानंतर या जमा झालेल्या पैशामधून जो गटाने खर्च केलेला आहे तर तोही आपण कच्च्या वहीमध्ये लिहिलेला आहे. याच्यामध्ये बँकेचे चार्जेस जी एस टीचे कट झालेले आहेत पाच रुपये चाळीस पैसे. तर बँकेच्या पासबुकमध्ये आपण जर बघितलं तर त्याच्यामध्ये सी जी एस टी व एस जी एस टी अशा दोन एंट्रीज आपल्याला पाहायला मिळतात. तर याच्यामध्ये अशी पॉईंटमध्ये रक्कम कट झालेली असते, दोन रुपये सत्तर पैसे, पाच रुपये दहा पैसे वगैरे वगैरे. तर इथं आपण दोन रुपये सत्तर पैसे सी जी एस टी व दोन रुपये सत्तर पैसे एस जी एस टी म्हणजे सेंट्रलचा जी एस टी आणि स्टेटचा जी एस टी, तर या दोन्हींची बेरीज आपण इथं लिहिलेली आहे पाच रुपये चाळीस पैसे. त्यानंतर प्रवास खर्च झालेला आहे वीस रुपये. झेरॉक्सचा खर्च या महिन्यामध्ये झालेला आहे वीस रुपये. नंतर अंतर्गत कर्जाचं वाटप झालेलं आहे सदस्यांना दहा हजार रुपये, तर ही रक्कम इथं आपण लिहिलेली आहे. त्यानंतर अखेर शिल्लक हातात आहेत एकशे साठ रुपये व बँकेच्या पासबुकमध्ये गटाच्या शिल्लक आहेत दोन हजार चारशे अठ्ठावन्न रुपये साठ पैसे. तर हा या महिन्यातील जो काही खर्च आहे किंवा जी जमा आहे तो सर्व जो काही जमा खर्च आहे तर तो आपण कच्च्या वहीमध्ये नोंद केलेला आहे. यानंतर हा जो काही जमा खर्च आहे तर तो आपण बैठक अहवालमधील जमा आणि खर्च रकान्यांमध्ये आपण हा खर्च नोंद करणार आहोत.
जमा खर्चाची नोंद आपण कच्च्या वहीमध्ये केलेली आहे, तर ती पहिल्यांदा आपण बैठक अहवालमधील जमा आणि खर्च विवरणमध्ये लिहून घेणार आहोत. तर याच्यामध्ये जमा बाजूला सगळ्यात पहिल्यांदा मागील शिल्लक हातात आहे दोनशे रुपये, बँकेत शिल्लक आहेत आठ हजार पाचशे दहा रुपये, सदस्य बचत जमा आहे एक हजार रुपये, त्यानंतर अंतर्गत कर्जावरील व्याज आहे दोनशे चोपन्न रुपये, यानंतर अंतर्गत कर्ज वसुली आहे दोन हजार सातशे रुपये. या सर्व रकमांची जर बेरीज आपण केली तर ही बेरीज बारा हजार सहाशे चौसष्ट रुपये इतकी येते. यानंतर आपण खर्च बाजू लिहिणार आहोत. खर्च बाजूमध्ये या महिन्यामध्ये अंतर्गत कर्ज वाटप आहे दहा हजार रुपये, अंतर्गत कर्ज वाटप दहा हजार रुपये. यानंतर बाकीच्या रकान्यांमध्ये कुठलीही रक्कम नाही. प्रवास खर्च झालेला आहे वीस रुपये, ग्रामसंघाची सभासद फी नाही. इतर खर्चमध्ये झेरॉक्सचे आपले जे काही चार्जेस कट आहेत, झेरॉक्सचे इतर खर्चमध्ये झेरॉक्सचे आपले खर्च झालेला आहे वीस रुपये. अखेर शिल्लक हातात आहेत एकशे साठ रुपये. बँकेमध्ये शिल्लक आहे दोन हजार चारशे अठ्ठावन्न रुपये साठ पैसे व बँक चार्जेस आपले कट झालेले आहेत. बँक चार्जेस जी एस टीचे कट झालेले आहेत. पाहिजे तर आपण इथं जी एस टी असं लिहू शकतो. तर G S T charges cut झालेले आहेत पाच रुपये चाळीस पैसे. या सर्व रकमांची जर आपण बेरीज केली तर ही रक्कम येते बारा हजार सहाशे चौसष्ट रुपये. अशा पद्धतीने आपण जमा आणि खर्च विवरण लिहून घेतलेलं आहे. तर हे जमा आणि खर्च दोन बाजू ज्या आहेत, एकूण जमा व एकूण खर्च, तर या दोन्ही समान आलेले आहेत. यानंतर आपण हे जी काही जमा आणि खर्च आहे तर ते रोख पुस्तकामध्ये जमा आणि खर्च रकान्यांमध्ये लिहून घेणार आहोत. बैठक अहवालमधील माहे ऑगस्ट दोन हजार बावीसची जी जमा बाजू आहे तर ती जशीच्या तशी आपण गोषवाऱ्यामधील जमा बाजूच्या आठवडी मासिक कॉलममध्ये लिहून घेणार आहोत. तर याच्यामध्ये दोनशे रुपये हात शिल्लक आहे, आठ हजार पाचशे दहा रुपये बँकेत शिल्लक आहे, एक हजार रुपये सदस्य बचत आहे. यानंतर अंतर्गत कर्जावरील व्याज आहे दोनशे चोपन्न रुपये, अंतर्गत कर्ज वसुली आहे दोन हजार सातशे रुपये. या सर्व रकमांची जर आपण बेरीज केली तर ती बेरीज येते बारा हजार सहाशे चौसष्ट रुपये, बारा हजार सहाशे चौसष्ट रुपये. यानंतर आपण खर्च बाजू लिहिणार आहोत. तर खर्च बाजूमध्ये गटांतर्गत कर्ज वाटप आहे दहा हजार रुपये. यानंतर आपला प्रवास खर्च झालेला आहे वीस रुपये. झेरॉक्सचे जे काही खर्च आहे तर तो आहे वीस रुपये. अखेर शिल्लक हातात आहेत एकशे साठ रुपये व अखेर शिल्लक पासबुकमध्ये आहेत दोन हजार चारशे अठ्ठावन्न रुपये साठ पैसे. त्याचबरोबर बँकेचे चार्जेस कट झालेले आहेत पाच रुपये चाळीस पैसे. या सर्व रकमांची जर आपण बेरीज केली तर ही रक्कम येते बारा हजार सहाशे चौसष्ट रुपये, बारा हजार सहाशे चौसष्ट रुपये. अशा पद्धतीने आपण जमा आणि खर्च बाजू लिहून घेतलेली आहे. यानंतर आपण सुरुवातीची शिल्लक सुरुवातीची शिल्लक आजची जमा व एकूण हे जमा बाजूचे लिहिणार आहोत. याच्यामध्ये सुरुवातीची शिल्लक जर बघितली तर मागील शिल्लक हातात व मागील शिल्लक बँकेत या दोन रकमांची बेरीज करावी लागेल. ही बेरीज येईल आठ हजार सातशे दहा रुपये. यानंतर आजची जमा म्हणजे सदस्य बचतपासून ते इतरपर्यंतच्या रकान्यांमधील बेरीज. तर या सर्व रकमांची जर बेरीज केली तर तीन हजार नऊशे चोपन्न रुपये येईल, तीन हजार नऊशे चोपन्न रुपये. या दोन्हींची बेरीज आपण केली तर ही रक्कम येईल बारा हजार सहाशे चौसष्ट रुपये. ही झाली सुरुवातीची शिल्लक जमा बाजूची. यानंतर आजचा खर्च, खर्च बाजूला आजचा खर्च, आजच्या खर्चमध्ये आजचा खर्च झालेला आहे कर्ज वाटप दहा हजार रुपये, प्रवास खर्च वीस रुपये, स्टेशनरी खर्च वीस रुपये व बँक चार्जेस पाच रुपये चाळीस पैसे. या सर्व रकमांची जर आपण बेरीज केली तर आजचा खर्च येईल दहा हजार पंचेचाळीस रुपये चाळीस पैसे व अखेरची शिल्लक बँकेत आहे दोन हजार चारशे अठ्ठावन्न रुपये साठ पैसे व अखेरची शिल्लक हातात आहे एकशे साठ रुपये. या दोन्हींची जर आपण बेरीज केली तर ही रक्कम येईल दोन हजार सहाशे अठरा रुपये साठ पैसे. आजचा खर्च व अखेरची शिल्लक याची बेरीज केल्यानंतर ही रक्कम येते बारा हजार सहाशे चौसष्ट रुपये, बारा हजार सहाशे चौसष्ट रुपये. अशा पद्धतीने आपण आजची जमा अशा पद्धतीने आपण जमा बाजूची एकूण रक्कम व खर्च बाजूची एकूण रक्कम लिहून घेतलेली आहे. यानंतरची स्टेप आहे एकूण गोषवारा जमा बाजू. तर एकूण गोषवारा जमा बाजू काढताना पहिल्या दोन कॉलममध्ये आपण काही रक्कम लिहिणार नाही.
यानंतर आपण जमा बाजूचा एकूण गोषवारा लिहिणार आहोत. एकूण गोषवाऱ्यामध्ये सुरुवातीच्या दोनही रकान्यांमध्ये आपण डॅश लिहि केलेला आहे, याच्यामध्ये कोणतीही रक्कम लिहिणार नाही. यानंतर सदस्य बचत चालू महिन्यातील आहे एक हजार रुपये व मागील एकूण गोषवाऱ्यामध्ये आहे चार हजार रुपये. तर हे चार हजार रुपये अधिक एक हजार रुपये मिळून पाच हजार रुपये सदस्य बचत होईल. यानंतर इतर बचत नाही, बँकेच्या कर्जावरील व्याज नाही, संघाच्या कर्जावरील व्याज नाही. अंतर्गत कर्जावरील व्याज चालू महिन्यामध्ये आहे दोनशे चोपन्न रुपये व मागील आहे अठ्ठावीस रुपये. दोनशे चोपन्न अधिक अठ्ठावीस या दोन रकमांची बेरीज केली तर ती येईल दोनशे ब्याऐंशी रुपये. त्यानंतर मागील दंड आहे दहा रुपये, या महिन्यामध्ये कुठलाही नाही तर इथं दहा रुपये घेतलेला आहे. बँक कर्ज वसुली नाही, मागे देखील नाही आहे. ग्रामसंघ कर्ज वसुली नाही. चालू महिन्यामध्ये अंतर्गत कर्ज वसुली आहे सत्तावीसशे रुपये व मागील गोषवाऱ्यातील आहे सहाशे रुपये. सत्तावीसशे अधिक हे सहाशे हे मिळून होतील तीन हजार तीनशे रुपये. यानंतर आर एफ तीस हजार रुपये आपल्याला आलेला आहे, तर तो तीस हजार रुपये तसाच इथं आपण लिहित आहे. या महिन्यामध्ये कोणताही आर एफ नाही, सी I F नाही, बँकेकडून प्राप्त कर्ज नाही. बँकेकडून प्राप्त व्याज मागील गोषवाऱ्यामध्ये आहे सात रुपये, तर ते सात रुपये आपण इथं तसेच लिहित आहोत. आणि आपल्याकडे इतर जमा आहे तीनशे रुपये. तर सर्व नोंदी आपण एकूण गोषवाऱ्यामध्ये करून घेतलेल्या आहेत. या सर्वांची जर आपण बेरीज केली तर ही बेरीज येईल अडतीस हजार आठशे नव्याण्णव रुपये. जमा बाजूच्या एकूण गोषवाऱ्याची बेरीज आहे अडतीस हजार आठशे नव्याण्णव रुपये. यानंतर खर्च बाजूचा एकूण गोषवारा आपण लिहिणार आहोत. तर खर्च बाजूचा एकूण गोषवाऱ्यामध्ये चालू महिन्यातील गटांतर्गत कर्ज वाटप आहे दहा हजार रुपये. मागील जर कर्ज वाटप आपण पाहिले एकूण गोषवाऱ्यातील तर ते आहे सव्वीस हजार रुपये. हे सव्वीस हजार रुपये अधिक या महिन्यातील दहा हजार रुपये मिळून हे होतील छत्तीस हजार रुपये. यानंतरच्या कुठल्याही कॉलममध्ये आपल्याकडं काही नोंदी नाही आहेत. तर आपल्याकडं प्रवास खर्च या महिन्यामध्ये झालेला आहे वीस रुपये, मागील प्रवास खर्च आहे वीस रुपये, दोन्ही मिळून होतील चाळीस रुपये. सभासद फी नाही. त्यानंतर स्टेशनरीचा या महिन्यातील खर्च आहे वीस रुपये, मागील खर्च आहे दोनशे रुपये, तर दोनशे अधिक वीस मिळून दोनशे वीस रुपये. अखेर शिल्लक हातात एकशे साठ रुपये आपण तशीच लिहिलेली आहे. त्यानंतर बँक पासबुकची शिल्लक दोन हजार चारशे अठ्ठावन्न रुपये साठ पैसे व बँकेचे चार्जेस पाच रुपये चाळीस या महिन्यातील व मागील आहेत पंधरा रुपये, या दोन्हींची बेरीज केली असता वीस रुपये चाळीस पैसे. हे सर्व रकमा आपण लिहून घेतलेले आहेत. तर याची बेरीज आपण केली तर ही रक्कम येईल अडतीस हजार आठशे नव्याण्णव रुपये. अशा पद्धतीने आपली एकूण गोषवारा जमा बाजू व एकूण गोषवारा खर्च बाजू दोन्ही रकमा जुळलेल्या आहेत. आठवडी मासिक जमा बाजू व आठवडी मासिक खर्च बाजू या दोन्ही रकमा समान आलेल्या आहेत. अशा पद्धतीने आपण माहे ऑगस्ट या महिन्याचा गोषवारा पाहिला. यानंतर माहे सप्टेंबर दोन हजार बावीस म्हणजेच गटाच्या स्थापनेचा सहावा महिना, तर याचा जमा खर्च आपण कच्च्या वहीमध्ये लिहून घेतलेला आहे, तर हा आपण पाहणार आहोत. यामध्ये मागील शिल्लक हातात रक्कम आहे एकशे साठ रुपये, मागील शिल्लक बँकेत आहे दोन हजार चारशे अठ्ठावन्न रुपये साठ पैसे, सदस्य बचत आहे एक हजार रुपये, अंतर्गत कर्जावरील मुद्दल जमा झालेला आहे दोन हजार सातशे रुपये, अंतर्गत कर्जावरील व्याज आपल्याकडे या महिन्यामध्ये जमा आहे दोनशे सत्तावीस रुपये. त्यानंतर बँकेकडून या महिन्यामध्ये आपल्याला जी काही सेव्हिंग अकाउंटवर आपली रक्कम शिल्लक आहे तर त्याच्यावरती व्याज जमा झालेलं आहे, ते मिळालेलं आहे एकवीस रुपये. अशा पद्धतीने जी काही जमा बाजू आहे तर ती पहिल्यांदा आपण लिहिलेली आहे. त्यानंतर या महिन्यामध्ये प्रवास खर्च झालेला आहे वीस रुपये, स्टेशनरीचा खर्च झालेला आहे दहा रुपये आणि गटांतर्गत सदस्यांना कर्ज वाटप आपण केलेलं आहे चार हजार रुपये. या व्यतिरिक्त अखेर शिल्लक हातात आहेत वीस रुपये आणि बँकेच्या पासबुकमध्ये शिल्लक आहेत दोन हजार पाचशे सोळा रुपये साठ पैसे. तर या सर्व कच्च्या वहीतील रकमा पहिल्यांदा आपण बैठक अहवालमधील जमा आणि खर्च विवरणमध्ये लिहून घेणार आहोत. माहे सप्टेंबर दोन हजार बावीसमध्ये आपण जे कच्च्या वहीतील जमा खर्च आहे तर तो जमा आणि खर्च विवरण बैठक अहवालमध्ये जे रकाने आहेत त्याच्यामध्ये लिहून घेणार आहोत. पहिल्यांदा आपण जमा बाजू लिहितो आहे. तर याच्यामध्ये मागील शिल्लक रक्कम हातात आहे एकशे साठ रुपये, बँकेत शिल्लक आहेत दोन हजार चारशे अठ्ठावन्न रुपये साठ पैसे, सदस्य बचत एक हजार रुपये, त्याच्यानंतर अंतर्गत कर्जावरील व्याज आहे दोनशे सत्तावीस रुपये, दंड काही आलेला नाहीये. त्याच्यानंतर अंतर्गत कर्जाची वसुली आहे दोन हजार सातशे रुपये. त्यानंतर फिरता निधी नाही, बँकेकडून प्राप्त कर्ज नाही, बँकेकडून प्राप्त व्याज आहे एकवीस रुपये. या सर्व रकमांची जर आपण बेरीज केली तर आपल्याकडे या महिन्यामध्ये एकूण जमा आहे सहा हजार पाचशे सहासष्ट रुपये साठ पैसे, सहा हजार पाचशे सहासष्ट रुपये साठ पैसे. तर ही आपली जमा बाजू लिहून झालेली आहे. यानंतर आपण खर्च बाजू लिहिणार आहोत. तर खर्च बाजूमध्ये या महिन्यामध्ये आपण सदस्यांना कर्ज वाटप केलेलं आहे चार हजार रुपये.
यानंतर आपण इतर कोणताही खर्च इथं नाही आहे, बँकेला कुठलंही व्याज दिलेलं नाही, ग्रामसंघात व्याज दिलेलं नाही, मानधन नाही, पण प्रवास खर्च आपला या महिन्यामध्ये वीस रुपये झालेला आहे व इतर खर्चामध्ये आपण स्टेशनरीसाठी इतर खर्चामध्ये आपण स्टेशनरीसाठी दहा रुपये खर्च केलेले आहेत. यानंतर अखेर शिल्लक आपल्या हातात आहेत वीस रुपये व बँकेच्या पासबुकमध्ये शिल्लक आहेत दोन हजार पाचशे सोळा रुपये साठ पैसे. या सर्व रकमांची जर आपण बेरीज केली तर ही रक्कम येईल सहा हजार पाचशे सहासष्ट रुपये साठ पैसे. अशा पद्धतीने आपण एकूण जमा व एकूण खर्च या दोन्ही रकमा समान आलेल्या आहेत व जमा आणि खर्च आपण लिहून घेतलेला आहे. तर हा जमा आणि खर्च आपण रोखवहीमध्ये जमा आणि खर्च बाजूला पहिल्यांदा जसाच्या तसा लिहून घेणार आहोत. माहे सप्टेंबर दोन हजार बावीसमध्ये गोषवाऱ्यातील जमा बाजू आपण पहिल्यांदा लिहितो आहोत. तर आठवडी मासिक या रकान्यांमध्ये आपण बैठक अहवालमधील जमा बाजू जशीच्या तशी लिहिणार आहोत. याच्यामध्ये मागील शिल्लक हातात आहेत एकशे साठ रुपये, बँकेत शिल्लक आहे दोन हजार चारशे अठ्ठावन्न रुपये साठ पैसे. या सर्व ज्या काही रकमा आहेत तर त्या आपण जशाच्या तशा लिहून घेणार आहोत ज्या त्या कॉलममध्ये. बऱ्याच वेळेला या रकमा लिहायला आपण चुकतो, त्यामुळे आपला गोषवारा देखील बरोबर येत नाही. तर या रकमा पहिल्यांदा आपण जशाच्या तशा लिहून घेणार आहोत. यामध्ये बँकेचं व्याज मिळालेलं आहे आपल्याला या महिन्यामध्ये एकवीस रुपये आणि या सर्वांची बेरीज होते सहा हजार पाचशे सहासष्ट रुपये साठ पैसे. तर ही जमा बाजू आपण लिहिलेली आहे. याच पद्धतीने आपण खर्च बाजू देखील लिहिणार आहोत. तर खर्च बाजूमध्ये गटांतर्गत कर्ज वाटप आहे चार हजार रुपये, इतर कोणताही आपला खर्च झालेला नाही. यामध्ये प्रवास खर्च झालेला आहे तो आहे वीस रुपये, स्टेशनरीसाठीचा खर्च आहे दहा रुपये व अखेर शिल्लक हातात आहेत वीस रुपये आणि बँकेच्या पासबुकमध्ये शिल्लक आहेत दोन हजार पाचशे सोळा रुपये साठ पैसे. या सर्व रकमांची जर बेरीज केली तर ही रक्कम येते सहा हजार पाचशे सहासष्ट रुपये साठ पैसे. तर आठवडी मासिक खर्च बाजू व आठवडी मासिक जमा बाजू आपण पहिल्यांदा लिहून घेतलेली आहे. यानंतर जमा बाजूमध्ये सुरुवातीची शिल्लक आपल्याकडे जमा झालेली आहे. मागील शिल्लक हातात एकशे साठ व बँकेतील शिल्लक चार हजार दोनशे अठ्ठावन्न रुपये साठ पैसे. या दोन्हींची जर बेरीज केली तर ती येते दोन हजार सहाशे अठरा रुपये साठ पैसे, दोन हजार सहाशे अठरा रुपये साठ पैसे. यानंतर आजची जमा आपण बेरीज केली तर ही रक्कम येते तीन हजार नऊशे अठ्ठेचाळीस रुपये, तीन हजार नऊशे अठ्ठेचाळीस रुपये. या दोन्ही रकमांची बेरीज केल्यानंतर सहा हजार पाचशे सहासष्ट रुपये साठ पैसे इतकी आपली एकूण येते. यानंतर आजचा खर्च जर आपण बघितला तर आजच्या खर्चमध्ये आपल्याकडे खर्च झालेला आहे चार हजार तीस रुपये, चार हजार तीस रुपये आणि अखेरची शिल्लक आपल्याकडे आहे दोन हजार पाचशे छत्तीस रुपये साठ पैसे. या दोन्हींची आपण बेरीज केली तर ही रक्कम येते सहा हजार पाचशे सहासष्ट रुपये साठ पैसे. अशा पद्धतीने या दोन्ही रकमा समान आलेल्या आहेत. यानंतर आपण एकूण गोषवारा लिहिणार आहोत जमा बाजूचा, जमा बाजू एकूण गोषवारा. यामध्ये पहिल्या दोन कॉलममध्ये आपण कुठलीही रक्कम लिहिणार नाही, तर याच्यामध्ये डॅश केलेली. त्यानंतरचा कॉलम आहे सदस्य बचत. मागील एकूण गोषवाऱ्यातील सदस्य बचत आहे पाच हजार रुपये, चालूची आहे एक हजार रुपये, अशी मिळून होईल सहा हजार रुपये. त्यानंतर अंतर्गत कर्जावरील व्याज आहे दोनशे सत्तावीस रुपये या महिन्यातील व मागील आहे दोनशे ब्याऐंशी रुपये, तर एकूण होईल पाचशे नऊ रुपये. त्यानंतर दंड आहे दहा रुपये. त्यानंतर अंतर्गत कर्ज वसुली दोन हजार सातशे रुपये चालू महिन्यातील, तीन तीन हजार तीनशे रुपये या महिन्यातील, अशी मिळून सहा हजार रुपये या महिन्यामध्ये या एकूण गोषवाऱ्यामध्ये अंतर्गत कर्ज वसुली होईल. त्यानंतर आर एफ तीस हजार रुपये आणि बँकेकडून प्राप्त व्याज एकवीस रुपये या महिन्यामध्ये व सात रुपये मागील एकूण गोषवाऱ्यातील, तर असे मिळून हे अठ्ठावीस रुपये आलेले आहेत. त्याचबरोबर ही तीनशे रुपये इतर जमा रक्कम. या सर्वांची जर बेरीज केली तर ही येते बेचाळीस हजार आठशे सत्तेचाळीस रुपये. यानंतर खर्च बाजूचा एकूण गोषवारा जर आपण बघितला तर त्याच्यामध्ये या महिन्यातील कर्ज वाटप आहे चार हजार रुपये व मागील कर्ज वाटप आहे एकूण गोषवाऱ्यामध्ये छत्तीस हजार रुपये, याची बेरीज होईल चाळीस हजार रुपये. यानंतर आपल्याकडे प्रवास खर्च मागील आहे चाळीस रुपये आणि या महिन्यातील आहे वीस रुपये, मिळून झाला साठ रुपये. त्याचबरोबर स्टेशनरी खर्च या महिन्यामध्ये आहे दहा रुपये व मागील आहे दोनशे वीस रुपये, तर असा मिळून दोनशे तीस रुपये स्टेशनरी खर्च आहे. त्याचबरोबर वीस रुपये हातात शिल्लक आहेत ते जसेच्या तसे लिहिलेले आहेत. त्यानंतर दोन हजार पाचशे सोळा रुपये साठ पैसे ही बँकेतली शिल्लक आहे पासबुकमधली, ती आपण जशीच्या तशी लिहिलेली आहे. त्यानंतर वीस रुपये चाळीस पैसे हा आपला बँक चार्जेस एस एम एसचे वगैरे जे कट झालेले आहेत तो खर्च आहे, तर तोही जसाच्या तसा मागील महिन्यातील आपण लिहून घेतलेला आहे. या सर्वांची जर बेरीज केली तर ती येते बेचाळीस हजार आठशे सत्तेचाळीस रुपये. याचा अर्थ एकूण गोषवारा जमा बाजू व एकूण गोषवारा खर्च बाजू या दोनही समान आलेले आहेत. तर आठवडी मासिक जमा बाजू व आठवडी मासिक खर्च बाजू या दोन समान आलेल्या आहेत. त्याचबरोबर एकूण गोषवारा देखील समान आलेला आहे. तर या स्टेपप्रमाणे आपण या महिन्याचा माहे सप्टेंबर दोन हजार बावीसचा गोषवारा या गटाचा काढलेला आहे. तर या उदाहरणामध्ये आपण अंतर्गत कर्जावरील व्याज, त्यानंतर अंतर्गत कर्ज वसुली, जर बँकेचे व्याज आपल्याला प्राप्त झाले असेल तर ते, त्यानंतर स्टेशनरी, त्यानंतर प्रवास खर्च, अंतर्गत कर्ज वाटप या सर्व गोष्टी कशा पद्धतीने नमूद करायच्या व त्या एकूण गोषवाऱ्यामध्ये कशा पद्धतीने त्यांच्या बेरजा करायच्या, तर या संदर्भामध्ये माहिती घेतली. पुढच्या व्हिडिओमध्ये आपण माहे ऑक्टोबर दोन हजार बावीस व माहे नोव्हेंबर दोन हजार बावीस तर या दोन महिन्यातील गटाचा गोषवारा आहे तो पाहणार आहे. तर याच्यामध्ये आपण अजून काही हेडिंगमध्ये गटाचे व्यवहार दाखवणार आहोत, तर ते निश्चितच आपल्याला उपयोगाचे ठरतील. आजचा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला हे मला कमेंटमध्ये नक्की कळवा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला जर अजून सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.